राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सायंकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. अच्छे दिनचे ढोल पिटणारा व सर्वसामान्यांचे कंबरडे मोडणारा अर्थसंकल्प. मांजरा नदीच्या पात्रातून शासकीय हद्दीतूनही आता अवैध रेती उपसा चालू, प्रशासनाचे दुर्लक्ष. सार्वजनिक बांधकाम विभागाचे शेख आमिर सेवानिवृत्त. बळीराम पाटील कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयात मराठी भाषा दिन उत्साहात साजरी. डॉक्टर अजय गव्हाणे लिखित संसदीय लोकशाहीची आयुधे पुस्तकाचे 2 मार्च रोजी प्रकाशन. आता बातमीपत्र विस्ताराने. अर्थमंत्री अरुण जेटली यांनी मोदी सरकारचा पहिला पूर्ण अर्थसंकल्प आज सादर केला. अच्छे दिन आने वाले हे असं म्हणणाऱ्या मोदी सरकारने सेवा करात वाढ करत झटका दिला आहे. त्याचवेळी जेटलींनी वैयक्तिक करदात्यांना म्हणजेच इन्कम टॅक्समध्ये कोणताही दिलासा न देता गेल्या वर्षीचेच टॅक्स दर कायम ठेवले आहेत. महत्त्वाचे म्हणजे सेवा कर 12% थेट 14% वाढवण्यात आलं आहे. त्यामुळे सुईपासून गाडीपर्यंत ते जेवणापासून माडीपर्यंत सर्वच महागणार आहे. ज्या ज्या वस्तूला सेवा कर आहे त्या सर्व आपोआप महागणार आहेत. त्यामुळे जेटलींनी सर्वसामान्यांना सर्वात मोठा धक्का दिला आहे. दिलेल्या बजेटमधील काही महत्त्वाचे मुद्दे असे आहेत की श्रीमंतांची गॅस सबसिडी कमी करणार, गरिबांना महिना 1 रुपये हप्त्यावर 2 लाखांचा विमा, काळा पैसा रोखण्यासाठी कॅश सेल व्यवहार वाढवणार, पर्यटन वृद्धी योजनेत मुंबईतील एलिफंटा लेण्याचा समावेश, ई बिझनेसची सुरुवात, परवानगीसाठी कुठेही प्रत्यक्ष जाण्याची गरज नाही, GST 1 एप्रिल पासून लागू होणार, 2022 पर्यंत प्रत्येकाला घर आणि घरातील एकाला नोकरी, ज्येष्ठ नागरिकांसाठी अटल पेन्शन योजना लवकरात लवकर सुरू करणार, पंतप्रधान शेती सिंचन योजनेसाठी वाढीव 3000 कोटीची तरतूद केली आहे, 1 लाख किमतीचे रस्ते बांधणार, 20,000 गावांना सोलार ऊर्जेद्वारे वीज मिळणार. इन्कम टॅक्समध्ये कोणताही बदल करण्यात आलेला नाही. सेवा कर 12% 14% वाढ केली आहे. यामध्ये सिगरेट, सिंगार, तंबाखूचे उत्पादन, पान मसाला, तयार ब्रँडेड कपडे, सौंदर्य प्रसाधने, टॅक्सी भाडे, फोन बिल, हॉटेलमधील जेवण आणि रूम भाडे, प्रत्येक बिल महाग, इंटरनेट कॅफे, डॉक्टर, वकील, पोस्ट, कुरिअर इत्यादी वस्तू महाग होणार आहेत.
बिलोली तालुक्यातील एसगी येथील मांजरा नदी पात्रालगत वाळू उपशासाठी 2100 ब्रास उत्खननाची परवानगी घेऊन उत्खनन करणाऱ्या ठेकेदाराने चक्क शासकीय हद्दीतील पात्रातूनच वाळू उत्खनन जेसीबी मशीनच्या सहाय्याने दिवस रात्र करून शासनाला लाखो रुपयांचा चुना लावला असून प्रशासन या गंभीर बाबीकडे दुर्लक्ष करून अप्रत्यक्ष ठेकेदारांनाच पाठबळ दिला जात आहे. बिलोली तालुक्यातील एसगी येथील नदीपात्रालगत गट नंबर 252 या क्षेत्रातील उपसासाठी महसूल विभागाने परवानगी दिली. वास्तविक सदर क्षेत्रात मुठभर रेती शोधूनही सापडत नाही. मात्र प्रशासनाच्या डोळ्यात धुळफेक करून 2100 ब्रासची वाळू उपशाची परवानगी तेलंगणातील एका ठेकेदाराने मिळवली. यात महसूल प्रशासनाने निर्धारित केलेल्या नियमांनी ठेकेदार ऐसी तैसी करून महसूल प्रशासनास खुले आवाहन रेती उपसा करून देत आहेत. या गंभीर बाबीकडे महसूल विभागाची यंत्रणा गांभीर्याने घेत नाही. एसगी नजीक पुलाच्या जवळ 500हून अधिक वाहनांचा ताफा केव्हाही थांबून असतो. अगदी टप्प्याटप्प्याने रेती घाटाकडे रवानगी करण्याची खबरदारी ठेकेदारांकडून घेतली जाते. सदर मार्गावरील रेतीने भरलेली वाहने तेलंगणा, आंध्र प्रदेश, महाराष्ट्र आदी राज्यात रवानगी होते. महसूल प्रशासनाच्या डोळ्यात दिवसाढवळ्या धुळफेक करून शासकीय रेतीवर डल्ला मारणाऱ्या ठेकेदारास महसूल प्रशासन विभाग कारवाई करेल काय, असा प्रश्न पडला आहे, अशी माहिती आमचे बिलोलीचे वार्ताहर कुरेशी यांनी दिली आहे. नांदेड येथील सार्वजनिक बांधकाम विभागातील स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक या पदावर कार्यरत असलेले शेख आमिर हे वयोमानानुसार 28 फेब्रुवारी 2015 रोजी सेवानिवृत्त झाले आहेत. शुक्रवारी कार्यकारी अभियंता राजपूत यांनी शेख आमिर यांना शाल श्रीफळ देऊन निरोप दिला. यावेळी उपअभियंता PP Deshpande, शाखा अभियंता दांडगे, सुदेश देशमुख, मुळे आदींची उपस्थिती होती. शेख आमिर यांनी 2008 ते 2015 या कालावधीत विश्रामगृह आरक्षणाचे उत्कृष्ट काम केले आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र.
हात तुझा मायेचा आसू दे मस्तकावरी, स्पर्श तुझा जिव्हाळ्याचा स्मरुनी जन्मांतरी. आपल्या सेवेत Jivala hospital, maternity nursing home व बाल रुग्णालय, स्त्रीरोगतज्ञ व बालरोगतज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली खालील सुविधा उपलब्ध. सुलभ व नैसर्गिक उच्च तंत्रज्ञानयुक्त प्रसूती कक्ष, वेदनारहित प्रसूती, सोनोग्राफी, फिटल मॉनिटर, CTG, प्रसूतीपूर्व व पश्चात सल्ला, गर्भसंस्कार केंद्र, दुर्बीनद्वारे वंध्यत्व निवारण उपचार, शस्त्रक्रिया, कर्करोग निदान व उपचार, कुटुंब कल्याण केंद्र, महिलांच्या सर्व आजाराचे निवारण, वंध्यत्व निवारण व उपचार. जिवाळा हॉस्पिटल, स्वप्न तुमचे, मार्गदर्शन आमचे. जिवाळा हॉस्पिटल, तरोडा नाका, मालेगाव रोड, कॅनलच्या बाजूस, नांदेड. संपर्क 9970729898, 02462266667.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656. घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बल शिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क 9423035035.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. बळीराम पाटील कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयात मराठी भाषा दिन उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर एस बेंबरेकर तर प्रमुख पाहुणे विवेकानंद भारती, पोलीस निरीक्षक अधिकारी गजानन क्षीरसागर, प्राध्यापक गजानन सोनवणे विचारमंचावर उपस्थित होते. या प्रसंगी कवी संमेलनाचे आयोजनही करण्यात आले आहे. या कवी संमेलनाचे मार्गदर्शन करताना विवेकानंद भारती म्हणाले, मराठी भाषा समृद्ध करण्यासाठी सर्वांनीच प्रयत्न करावेत. मराठी भाषा ही मायेने शिकलेली भाषा असून या भाषेत दर्जेदार साहित्य उपलब्ध केले पाहिजे. कथा, कविता, कादंबरी मोठ्या पद्धतीने निर्माण करून साहित्यातून समाजाचे सुख दुःख मांडले पाहिजे. आपल्या आई वडिलांचा, गुरुजनांचा सन्मान आपण केला पाहिजे. मराठी भाषा ही जिव्हाळ्याची भाषा आहे, त्यामुळे शासन दरबारी अभिजात भाषेचा दर्जा मिळेल असे सांगून आपल्या बहारदार कविता सादर केल्या. कवितेतून सुशिक्षित बेरोजगारांचे जीवन, व्यसनाधीनता, आपले हक्क, अधिकारी, कर्तव्य याविषयी कविता सादर करून उपस्थितांची मने जिंकली. सेट नेट ही कविता विद्यार्थ्यांच्या अतिशय मोलाचा संदेश देऊन गेली. या प्रसंगी प्राध्यापक गजानन सानवणे यांनी शेतकरी विद्यार्थी दशेतील जीवन, प्रेमविषयक, सामाजिक जाणीवेवर कविता सादर करून विद्यार्थ्यांना मोलाचे मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे अध्यक्षीय समारोप प्राचार्य डॉक्टर SK Bembrekar यांनी केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व संचलन प्राध्यापक पंजाब शेरे यांनी केले. या प्रसंगी डॉक्टर आनंद भालेराव, प्राध्यापक डॉक्टर शुभांगी दिवे, प्राध्यापक विजयालक्ष्मी नेमानीवार, प्राध्यापक शेषराव माने, प्राध्यापक प्रज्ञा घोडवाडीकर, दीपक खंदारे यांनी फलक सजावट केले. कार्यक्रमाचे आभार मराठी विभागाचे प्राध्यापक रामदास तौर यांनी केले.
शहरातील जिल्हा परिषद कार्यालय परिसरातील जिल्हा नियोजन भवन येथे दिनांक 2 मार्च 2015 रोजी वार सोमवार सायंकाळी 5:30 वाजता प्राध्यापक डॉक्टर अजय गव्हाणे लिखित संसदीय लोकशाहीची आयुधे या पुस्तक प्रकाशनाचा सोहळा आयोजित केला आहे. या पुस्तक प्रकाशनाचे उद्घाटन डॉक्टर शिवराजजी पाटील चाकूरकर, भारताचे माजी केंद्रीय मंत्री, अध्यक्ष लोकसभा व राज्यपाल पंजाब यांच्या हस्ते होणार आहे. तर या कार्यक्रमाचे अध्यक्ष DP Sawant, माजी राज्यमंत्री, महाराष्ट्र राज्य, तर प्रमुख अतिथी म्हणून कुलगुरू डॉक्टर पंडित विद्यासागर, जिल्हा परिषद अध्यक्ष मंगलाताई गुंडले. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती लाभणार आहे doctor NV Kalyankar, doctor VN Ingole. तरी पुस्तक प्रेमींनी या प्रकाशन सोहळ्यात उपस्थित राहावे असे आवाहन गीतांजली डिंगोळे यांनी केले आहे. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. अच्छे दिनचे ढोल पिटणारा व सर्वसामान्यांचे कंबरडे मोडणारा अर्थसंकल्प. मांजरा नदीच्या पात्रातून शासकीय हद्दीतूनही आता अवैध रेती उपसा चालू, प्रशासनाचे दुर्लक्ष. सार्वजनिक बांधकाम विभागाचे शेख आमिर सेवानिवृत्त. बळीराम पाटील कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयात मराठी भाषा दिन उत्साहात साजरी. डॉक्टर अजय गव्हाणे लिखित संसदीय लोकशाहीची आयुधे पुस्तकाचे 2 मार्च रोजी प्रकाशन. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.